नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुधीर कुमार तुमचं स्वागत करतोय आयताच्या दुसऱ्या पार्टमध्ये. ठीक आहे, तर चौदा क्वेश्चन मध्ये आपण बघितलं होतं, आज पंधरावा क्वेश्चन काय म्हणतो बघा. एका आयताची लांबी रुंदीच्या दुप्पट आहे, त्याचे क्षेत्रफळ एकशे बासष्ट सेंटीमीटर असल्यास त्याची लांबी किती? बघा बेटा, हा आयत आहे, याची लांबी आहे एकशे बासष्ट, याची याची लांबी काय रुंदीच्या दुप्पट आहे, म्हणजे काय दोन एक्स, आणि हे किती हा वन एक्स. क्लिअर आहे? क्षेत्रफळ किती आहे एकशे बासष्ट. ठीक आहे, तर लांबी किती बेटा? क्षेत्रफळ दिलाय, काय दिलंय क्षेत्रफळ, त्या दोघांचा काय होणार गुणाकार, दोन गुणाकारात एक म्हणजे किती two x square is equal to किती एकशे बासष्ट. तर x square is equal to किती एकशे बासष्ट भागीला किती दोन, तर बे आठी सोळा आणि बे एक बे, म्हणजे एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू किती आली एक्क्याऐंशी, तर एक्स ची व्हॅल्यू किती येणार आहे नऊ. क्लिअर आहे? आता लांबी जर विचारली तर नऊ दोन्ही अठरा आणि रुंदी जर विचारली तर नऊ एक नऊ. क्लिअर आहे? म्हणजे उत्तर कोणतं आहे ऑप्शन नंबर सी. क्लिअर आहे? क्लिअर आहे ना? समोर चाललो आहे. काय म्हणतो सेकंड क्वेश्चन बघा बेटा, एका आयताची परिमिती एकशे वीस सेंटीमीटर आहे, त्याची लांबी व रुंदीचे गुणोत्तर तीनास दोन आहे, तर क्षेत्रफळ किती? बघा आता चेंज क्वेश्चन चेंज झाला, इथून पॅटर्न चेंज झाला. काय म्हणतोय परिमिती दिली आहे, काय दिली परिमिती. सूत्र वापरायची गरज नाही, मी रिपीट करत आहे, सूत्र वापरायची गरज नाहीये. ठीक आहे, मी तुम्हाला जेवढे पण क्वेश्चन शिकवेल जॉमेट्रीचे भूमितीचे पूर्ण विदाऊट सूत्राने. तर हा काय दिलाय क्षेत्रफळ, क्षेत्रफळ काय क्षेत्रफळ परिमिती दिली, काय दिली परिमिती, परिमिती किती दिली आहे एकशे वीस, एकशे वीस परिमिती दिली आहे. त्याला काय करू अर्ध करू, हाफ करू, हाफ म्हणजे किती साठ, हे साठ आणि हे किती साठ. क्लिअर आहे? आता का केली का का केली कारण की मला शॉर्टकट मध्ये जायचं म्हणून मी चाललो आहे. ठीक आहे, आता याची गुणोत्तर दिले लांबी आणि रुंदीचे, लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर किती आहे तीन आहे बेटा लांबी, आणि रुंदी किती आहे दोन आहे. आता बघा तुम्हाला सांगतो, इथे फॉर्म्युले लागते पण फॉर्म्युले लावायची गरज नाहीये. ठीक आहे, जर कधी पण तुम्हाला परिमिती मिळाली, कधी पण तुम्हाला परिमिती मिळाली तर काय करायचं बेटा, त्याला हाफ हाफ करायचं, काय करायचं अर्धे अर्धे करायचं. म्हणजे या पॉईंट पासूनची बेरीज या पॉईंट पासूनची या पॉईंट पासूनची बेरीज किती आहे, हे किती आहे साठ आहे, हे किती आहे साठ आहे. कळलं का? म्हणजे याची बेरीज साठ आहे. परिमिती म्हणजे काय होते बेटा पूर्णांची बेरीज. आपल्या मी तुम्हाला काली याच्या पहिल्या वेळेला व्हिडिओमध्ये सांगितलं, जेव्हा परिमिती असते तर काय असते सर्वांची बेरीज असते, या याची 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 या सर्व बाजूंची काय असते बेरीज, म्हणजे परिमिती म्हणजे टोटल बेरीज. ठीक आहे, आता काय तुम्हाला एकशे वीस दिलं तर मी काय केलं अर्ध केलं, हे साठ आणि हे साठ. तर बेटा इथून तेवढं किती आहे तीन, इथून तेवढं किती आहे दोन, म्हणजे मी दोघांची बेरीज केली तीन आणि दोन पाच एक्स is equal to किती साठ. तर एक्स ची व्हॅल्यू किती आली बारा. आता तुमच्या डोक्यात येत नाहीये सर, तुम्ही पहिले क्षेत्रफळ होतं तर गुणाकार केला, याची बेरीज का बरं केली? ठीक आहे, क्षेत्रफळ दिलं होतं, काय दिलं होतं क्षेत्रफळ, क्षेत्रफळ दिलं होतं म्हणून आपण काय केलं होतं बेटा लांबी गुणाकारात रुंदी. ठीक आहे, पण परिमिती काय असते सर्वांची बेरीज, सर्वांची सर्व बाजूंची बेरीज.
ठीक आहे, तर तीन आणि दोन पाच x, x is equal to बारा, बारा त्रिक छत्तीस आणि बारा दोन्ही चोवीस. ठीक आहे, आता क्षेत्रफळ विचारलं, काय विचारलं? क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे काय बेटा? या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार. ठीक आहे, तर छत्तीस गुणाकारात जर चौवेचाळीस केला आपण, ठीक आहे, छत्तीस गुणाकारात जर चौवेचाळीस चौरे चोवीस अख एकशे चौवेचाळीस, चार हातचे किती चौदा, चोवीस त्रिक बहात्तर, बहात्तर आणि चौदा, चार आणि दोन सहा, सात आणि एक आठ. क्लिअर आहे? म्हणजे उत्तर किती आलं बेटा? सहाशे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर, आठशे चौसष्ट सेंटीमीटर. किती? आठशे चौसष्ट सेंटीमीटर. मी काय केलं क्षेत्रफळासाठी बेटा छत्तीस गुणाकारात किती केलं? चोवीस केलं. ठीक आहे, किती येणार? आठशे चौसष्ट. डाऊट आहे कोणामध्ये? पक्का मी रिपीट करतो. रिपीट रिपीट करायला एक क्वेश्चन आहे, अजून समोर असेच क्वेश्चन आहे. बघा बेटा, सेकंड क्वेश्चन काय म्हणतो? परिमिती किती आहे? चौसष्ट. परिमिती किती आहे? चौसष्ट. चौसष्ट आहे, त्याचं काय करू? चौसष्ट आहे, त्याचे अर्धे किती ते बत्तीस. बरोबर आहे, हे बत्तीस आलं, हे बत्तीस आलं. ठीक आहे, मग लांबी रुंदीचे गुणोत्तर किती आहे? तीन पाच. आता बघा बेटा, तीन पाच म्हणजे किती? लांबी पाच आणि रुंदी किती? तीन. ठीक आहे, तर काय काढायचं? क्षेत्रफळ काढायचं. क्षेत्रफळ काढायचं तर बघा बेटा, तर काय काय विचारते इथे तुम्हाला लांबी विचारेल. ठीक आहे, दुसरा क्वेश्चन आहे रुंदी विचारेल. ठीक आहे, तिसरा क्वेश्चन आहे बेटा क्षेत्रफळ विचारेल. क्लिअर आहे? लांबी किती? पाच, रुंदी किती? तीन. दोघांची काय करू? बेरीज किती? आठ एक्स is equal to किती? बत्तीस. तर एक्स ची व्हॅल्यू किती येणार आहे? आठ चोक बत्तीस म्हणजे चार, म्हणजे पाच चोक किती येणार बेटा? हे लांबी वीस आणि चार त्रिक किती येणार बेटा? बारा. ठीक आहे, जर काय विचारलं क्षेत्रफळ विचारलं, क्षेत्रफळ किती? वीस गुणाकारात किती? बारा. तर आन्सर किती येणार आहे? दोनशे चाळीस. किती येणार आहे? दोनशे चाळीस. म्हणजे ऑप्शन नंबर कोणता? ए. ऑप्शन नंबर कोणता? ए. ऐकून घ्या, मी तुम्हाला फॉर्म्युले सांगून नाही राहिलो, कळलं का? फॉर्म्युले सांगून राहिलो का नाही? बघा बेटा, क्वेश्चन चेंज झाला. काय म्हणतो बघा, आयताची लांबी तीस टक्क्यांनी वाढली वरून व रुंदी दहा टक्क्यांनी कमी झाली. ठीक आहे, तर क्षेत्रफळात काय बनेल? जर असे क्वेश्चन आले टेन्शन घ्यायचं नाही. जर तीस टक्क्यांनी वाढली वाढली तर काय करायची बेटा? प्लस करायचं, आणि कमी झाली तर काय करायचे? मायनस करायचे. तर प्लस कशात करायचं? शंभर मधून, आणि मायनस कुठून करायचं? शंभर मधून. कळलं? वाढली तर शंभर मधून प्लस, शंभर मध्ये प्लस करायचं, कमी झालं तर शंभर मधून मायनस. तर शंभर मध्ये किती? तीस वाढले म्हणजे किती? एकशे तीस. ठीक आहे, गुणाकारात दहाने कमी झाला तर काय करू? शंभर मधून दहा वजा म्हणजे किती? नव्वद भागीला किती? शंभर. ठीक आहे, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, तेर नऊ एकशे सतरा. ठीक आहे, आता ऐकून घ्या, याच्या याच्यामध्ये जे होतं पहिले पर्सेंटेज हे किती होतं? शंभर टक्के होतं. किती टक्के होतं? शंभर टक्के. आणि आता किती झालं बेटा? वाढलं की कमी झालं? सर हे वाढलं. कितीने वाढलं? सतरा टक्क्याने वाढलं. किती टक्क्यांनी वाढलं? सतरा टक्क्याने. किती टक्क्यांनी? सतरा टक्क्यांनी काय झाली? वाढ झाली. ठीक आहे, तर आपला ऑप्शन करेल बेटा सतरा टक्के वाढ. किती टक्के वाढ? सतरा टक्के वाढ. समजलं का? समजलं? सतरा टक्के सरळ सरळ वाढ होऊन जाईल.
जर वाढत आहे तर शंभर मध्ये प्लस करा आणि कमी होत आहे तर शंभर मधून मायनस करा, बस एवढाच कन्सेप्ट, अजून काही नाही. नंतर काय म्हणतो, एका आयताची लांबी दहा टक्क्याने वाढली. दहा टक्क्याने वाढली म्हणजे किती, पुन्हा एकशे दहा है ना, वाढली वाढली. नंतर रुंदी तीस टक्क्यांनी कमी झाली. रुंदी म्हणजे किती, तीस म्हणजे किती, सत्तर. तेच कसे आले, हे कसे आले बेटा, हे कसे आले, तर शंभर मधून काय केले मी तीस वजा केले, तेव्हा कुठं काय आले, हे सत्तर आले. आणि याच्यात काय केले, शंभर मध्ये काय केले, दहा प्लस केले, म्हणून किती झाले एकशे दहा. मग हे का प्लस झिरो झिरो, हा झिरो हा झिरो, अकरा साती सत्याहत्तर, हे सत्याहत्तर होते. हे किती आलं उत्तर, सत्याहत्तर टक्के. आणि हे पहिले किती होतं, शंभर टक्के होतं. आता वाढले की कमी झाले, हे पहिले शंभर होतं, आता किती झाले सत्याहत्तर, म्हणजे काय कमी झाले, काय झाले कमी झाले. शंभर मधून किती कमी झाले, शंभर मधून सत्याहत्तर कमी करून टाका, किती उत्तर येणार आहे, तीन आणि किती तेवीस, म्हणजे उत्तर किती बेटा तेवीस टक्के कमी आहे. काय तेवीस टक्के काय कमी आहे, कळलं का, तेवीस टक्के कमी. म्हणजे उत्तर कोणतं आहे, चौथ्या क्रमांकाचा. कोणत्या क्रमांकाचं, चौथ्या क्रमांकाचं. डाऊट आहे याच्यामध्ये नाही आहे, समोर झालं. सेम तिसरा क्वेश्चन बघा बेटा, लांबी किती, आता काय म्हणते आयताची लांबी, आयताची लांबी किती टक्क्यांनी वाढली, चाळीस टक्क्यांनी वाढली. चाळीस टक्के म्हणजे किती वाढली, वाढली म्हणजे काय प्लस कशामध्ये, शंभर मध्ये, तर एकशे चाळीस. मग रुंदी चाळीस टक्क्यांनी वाढली, रुंदी हे पण वाढली, ठीक आहे, ते कमी पाहिजे, वाढली नाही पाहिजे, कमी पाहिजे, कमी पाहिजे, ठीक आहे. चाळीस म्हणजे किती साठ, ठीक आहे, भागीला किती शंभर, ठीक आहे. इथे कमी पाहिजे होती, कमी, हा एक शून्य गेला, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, चौदा सख चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी टक्के. आणि हे किती बेटा, हे शंभर टक्के. पुन्हा तेच, तर वाढली की कमी झाली, तर कमी झाली, किती टक्क्याने, सोळा टक्क्याने, किती टक्क्याने, सोळा टक्क्याने. आन्सर काय येणार आहे, सोळा टक्के कमी, किती टक्के कमी, सोळा टक्के, ठीक आहे. जाऊ समोर, समोर चाललो. बघा बेटा, आता आता इथं माहिती पाहिजे, आता इथं माहिती पाहिजे पायथागोरस. काय माहिती पाहिजे, पायथागोरस. ज्याला पायथागोरस जमला, पायथागोरस, ठीक आहे, त्याच्यासाठी हे चिल्लर प्रॉब्लेम आहे, एकदम कचरा कचरा प्रॉब्लेम, ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल एवढं एवढं काय याच्यामध्ये, एवढं कचरा कसं राहू शकते, राहू शकते बेटा. बघा माझ्याकडे सांगतो मी. सगळ्यात पहिले हा त्रिकोण असतो, ठीक आहे, मी बेसिक गोष्ट सांगत, हा त्रिकोण असते, हा कर्ण असते, ठीक आहे, हा पाया आणि हा काय उंची, ठीक आहे. मी बेसिक सांगत आहे, याच्या पहिले सांगितलेलं आहे पण अजून सांगत आहे कारण क्वेश्चन आहे म्हणून. बघा बेटा, जर कधी पण कर्ण काढायचा, हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे, ठीक आहे, ठीक आहे.
दोन पॉइंट, जर कर्ण दिला असेल तर वर्गाची वजाबाकी, आणि दुसरा जर कर्ण काढायचा असेल काढायचा असेल तर वर्गाची बेरीज. हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे. आता तुम्हाला तुम्ही म्हणाल सर आयात चालू आहे आणि तुम्ही त्रिकोण सांगून आले, तर बेटा या पायथागोरसची सुरुवात त्रिकोणापासूनच होते. ठीक आहे, आयात फक्त हे समजून घ्या, मग मी तुम्हाला ते पण डायग्राम समजून सांगतो. ठीक आहे, बघा बेटा, पहिला सपोज हा त्रिकोण आहे. ठीक आहे, हा त्रिकोण आहे, हा कर्ण आहे, हा काय पाय आहे आणि हा काय उंची आहे. ठीक आहे, ठीक आहे, मला सांगा बेटा, जर मी तुम्हाला पाया जर आठ दिला आणि उंची आठ दिली आणि पाया जर सहा दिला आणि म्हटलं कर्ण काढा, काय काढा कर्ण, काय काढा कर्ण. ठीक आहे, तर तुम्ही काय करा, तुम्ही काय करा पहिले सगळ्यात पहिले पॉईंट पहा. जर कर्ण दिला असेल तर वर्गाची वजाबाकी, जर कर्ण काढायचा असेल तर वर्गाची बेरीज. तर कर्ण काढायचा का, तर हो सर कर्ण काढायचा. तर मी काय करेल बेटा, याचा वर्ग करेल, आठचा वर्ग चौसष्ट, सहाचा वर्ग छत्तीस, काय करेल बेटा याची बेरीज, काय करेल वर्गाची बेरीज. काय काढायचं आहे कर्ण काढायचं, तर किती येणार आहे शंभर, शंभर म्हणजे किती दहा, म्हणजे हा कर्ण किती आला बेटा दहा. आता इथे लागते पायथागोरसचं सूत्र, कोणाचं पायथागोरस. आता मला सांगा पायथागोरसचं सूत्र लावण्यासाठी तुमच्याजवळ एवढा वेळ आहे का, एवढा वेळ आहे का की तुम्हाला पायथागोरसचं सूत्र लावल्यानंतर आष्टीतला माणूस तुम्हाला अवॉर्ड देणार आहे, असं पण काही आहे का, असं पण काही नाही आहे. ठीक आहे, या पायथागोरसच्या सूत्रात तर काही पडू नका तुम्ही भावांनो. ठीक आहे का, पायथागोरसच्या भानगडीत पडू नका. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं बेटा, जर कर्ण दिला असेल तर वर्गाची वजाबाकी, जर कर्ण काढायचं असेल तर वर्गाची बेरीज. तुम्हाला कर्ण काढायचा होता तर कर्ण काढायचा तर कर्ण काय निघाला बेटा दहा सेंटीमीटर, कितीचा दहा. क्लिअर आहे. दुसरा क्वेश्चन, जर मी तुम्हाला असं म्हटलं एक कर्ण एक आहे बेटा, ठीक आहे, आता सपोज मी तुम्हाला असं म्हटलं हा एक कर्ण पंधरा आहे आणि हा किती बारा आहे, तर याचा हा पाया किती, हा पाया. तर बेटा आता काय दिलाय कर्ण दिलाय, हा कर्ण दिलाय, हा ए हा बी आणि हा काय हा कर्ण दिलाय, कर्ण आणि दिलाय आणि काय हा उंची उंची दिली आहे. तर पाया जर काढायचा असेल, काय कर्ण दिला असेल तर काय करू फक्त वजाबाकी. तर पंधराचा वर्ग किती होते बेटा दोनशे पंचवीस, बाराचा वर्ग किती होते एकशे चौवेचाळीस, पाच मधून पाच मधून चार गेला उरला एक, बारा मधून चार गेले उरले आठ, हा शून्य. हा कोणाचा वर्ग आहे सर? नऊचा. म्हणजे याचं उत्तर किती? नऊ आहे. कळलं का? हे पॉईंट कळले का? कळले? काय डाऊट आहे का? नाही. आता बघा बेटा, इथपर्यंत तुम्हाला डाऊट आहे का? नाही. फक्त लक्षात काय ठेवायचे दोन पॉईंट. कोणते? जर कर्ण दिला असेल तर वर्गाची वजाबाकी, जर कर्ण काढायचं असेल तर वर्गाची बेरीज. ठीक आहे, ठीक आहे, डाऊट नाही. याच्यात समोर बघा, हे बेसिक समजलं असेल समोर सांगतो. आता बघा बेटा, हा आयत आहे, हा काय आयत आहे आणि हा काय कर्ण. मला सांगा बा मित्रांनो, जर मी हा असा ब्रेक केला तर हा अर्धा त्रिकोण बनते ना, हा त्रिकोण बनते ना, बनते की नाही? हा दुसरा त्रिकोण बनते, हा दुसरा त्रिकोण बनते. ठीक आहे, हा कर्ण झाला बेटा. तर एक आयताची एक बाजू, एक बाजू म्हणजे कोणती पण एक घेऊन, कोणती पण एक घेऊन घ्या बेटा. मी हे घेतो, हे एक बाजू बारा घेतली आणि हे किती तेरा घेतली, किती घेतली? तेरा. आणि मग विचारलाय परिमिती किती, काय किती? परिमिती. आता मला सांगा बेटा, परिमिती केव्हा निघेल? परिमिती किती? आता तुम्हाला काय काय निघते ते सांगतो. परिमिती विचारेल तुम्हाला, काय काय विचारते? परिमिती विचारेल, लांबी विचारेल, ठीक आहे, क्षेत्रफळ विचारेल. एवढे क्वेश्चन तुम्ही बनवू शकता का? जर तुम्हाला हा पायथागोरस पायथागोरस माहित असेल तर तुम्हाला कसाही क्वेश्चन देऊ द्या एक्झामिनर, कसाही आडवा उभा सरळ तिरपा आडवा कसाही देऊ द्या, तुम्ही तो बनवून टाका. कशावरून? फक्त या पायथागोरसवरून. पायथागोरस एवढं हे आहे. ठीक आहे, पायथागोरस तुम्हाला दिशा शिकते वेळी पण कामात येते बेटा. ठीक आहे, त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही बघून घ्या तो पायथागोरस. आता तर आता मला सांगा, हे तेरा आहे आणि हे बारा आहे. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं, जर कर्ण दिला असेल, जर कर्ण दिला असेल दिला असेल तर काय करायची? वजाबाकी. काय करायची? वजाबाकी. तुम्हाला सांगा, हा तेरा दिला तुम्हाला आणि हा किती दिला? बारा. आणि तुम्हाला काय काढायची? ही साईड काढायची, ही साईड काढायची. ही साईड साईड तुम्ही काय करा, मायनस करा की प्लस करा? तर मायनस करू. काय करू? मायनस करू. मायनस कशातून करा बेटा? तेराचा वर्ग वन सिक्स्टी नाईन, बाराचा वर्ग चौवेचाळीस, म्हणजे उत्तर किती आलं? हे पाच आणि हे किती? दोन. हा कोणाचा वर्ग आहे? पाचचा. म्हणजे याची एक हे ही बाजू किती आली? पाच. आता याच्यात लांबी आणि रुंदी नाही दिला, हा लांबी आणि रुंदी नाही दिला. मी तुम्ही कोणती पकडू शकता, तुम्ही हे पकडा ते पकडा, काही प्रॉब्लेम नाही. जर लांबी रुंदी रुंदी दिली असती तर आपण विचार केला असता, पण इथे लांबी रुंदी दिली आहे का? नाही दिली आहे. ठीक आहे, हा तर आता मला सांगा, हे पाच आहे, हे बारा आहे, तर हे पण किती राहणार आहे? बारा. हे पाच आहे, हे पण किती राहणार आहे? पाच. मला सांगा बेटा, बारा आणि बारा चोवीस, पाच आणि पाच दहा, चोवीस आणि दहा चौतीस. हे बोला उत्तर. हे काय आलं उत्तर? उत्तर हे काय? परिमिती. हे काय? परिमिती. परिमिती म्हणजे काय बेटा? परिमिती म्हणजे सर्वांची बेरीज. परिमिती म्हणजे काय? सर्वांची बेरीज. ठीक आहे, जर तुम्ही माझ्याकडून शिकता तर गॅरंटी आपली बेटा शंभर टक्के, शंभर टक्के गॅरंटी आपली की तुम्ही जॉमेट्रीच्या टॉपिकमध्ये एक पण क्वेश्चन सोडणार नाही, हंड्रेड अँड टेन पर्सेंट. ठीक आहे, तुम्हाला एक पण फॉर्म्युला शिकवणार नाही. मग तुमचं एकच काम आहे की तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा, मित्रांना सांगा. ठीक आहे, एवढं करा फक्त तुम्ही. हंड्रेड पर्सेंट आपली गॅरंटी की जॉमेट्रीचे क्वेश्चन चुकणार नाही म्हणजे चुकणार नाही. ठीक आहे, समोर चाललाय. आता सेम क्वेश्चन आहे, काय म्हणतो, एका आयताची बाजू चोवीस सेंटीमीटर आहे आणि कर्ण काय पंचवीस सेंटीमीटर. ऐकून घ्या, घ्या बुमला. हा आयत आहे, आयत आहे. डायग्राम काढायची पण गरज नाही पडणार, एक लक्षात ठेवा. थोड्या नंतर जर क्वेश्चन समोर असेल तर डायग्राम काढायची पण गरज पडणार नाही. ठीक आहे, हा किती कर्ण पंचवीस आहे आणि एक बाजू किती आहे चोवीस आहे. आता हे हे पण राहू शकते, ते पण राहू शकते, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, बघू काय पुन्हा तो कर्ण काढायचा आहे. काय काढायचा आहे? कर्ण काढायचा. कर्ण दिला असेल तर बघा बेटा, मी प्रत्येक व्हिडिओ सांगत आहे, कर्ण दिला असेल तर काय करू, मायनस करू कोणाची, वर्गाची. ठीक आहे, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर है ना. पंधरा मधून सहा गेले सहा चार दहा, हे किती सहा चार सहा चार दहा आणि हे किती नऊ. बारा मधून किती गेले आठ गेले, उरले किती चार, म्हणजे किती आले एकोणपन्नास. ठीक आहे, तुम्हाला सांगा बेटा हा कोणाचा वर्ग आहे सातचा, हा कोणाचा सातचा, म्हणजे तुमची रुंदी किती आली सात आली. ठीक आहे, आता विचारलं काय तुम्हाला, काय विचारलंय परिमिती विचारली. काय विचारली परिमिती. परिमिती विचारू द्या की क्षेत्रफळ विचारू द्या, एकच आहे. चोवीस आणि हे चोवीस, सात आणि हे सात, टोटल काय, टोटल चोवीस दुने अठ्ठेचाळीस आणि हे किती चौदा, आठ आणि चार बारा, चार आणि एक पाच आणि एक सहा, किती बासष्ट, किती बासष्ट. हे उत्तर आहे. किती उत्तर आहे, हे उत्तर. कळलं? डाऊट आहे याच्यामध्ये? डाऊट आहे नाही. समोर चाललो. सेम, एका आयताची बाजू सोळा सेंटीमीटर आहे व कर्ण वीस सेंटीमीटर आहे. एका आयताची बाजू सोळा सेंटीमीटर आहे, कर्ण वीस सेंटीमीटर आहे, तर परिमिती किती? ठीक आहे, हा सोळा, कर्ण किती आहे वीस आहे, एक बाजू किती आहे सोळा, कोणती पण घ्या, हे घ्या ते घ्या सारखीच आहे, हे पण घेतले तरी काही प्रॉब्लेम नाही, हे पण घेतले तरी काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, वीसचा वर्ग चारशे, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न, आन्सर किती दहा मधून सहा गेले चार, दहा मधून पाच गेले, दहा मधून सहा गेले चार आणि दहा मधून सहा गेले चार, आजचा किती एक, चार मधून तीन, चार मधून तीन गेले उरला किती एकशे चौवेचाळीस. हा कोणाचा वर्ग आहे तर बाराचा वर्ग आहे, म्हणजे किती आला बारा, किती आला बारा. आता सोळा सोळा हे बारा बारा, ठीक आहे, सोळा सोळा आणि हे बारा बारा, काही प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये? काही प्रॉब्लेम नाही सर, पटापट पटापट होऊन आला, एकदम टकाटक काम होऊन आलं. ठीक आहे, तर सोळा सोळा बत्तीस आणि बारा बारा चोवीस, चार आणि दोन सहा, तीन आणि दोन पाच. म्हणजे आन्सर काय पटकन, चार आणि दोन सहा, तीन आणि दोन पाच. ऑप्शन नाही याच्यामध्ये, छप्पन पाहिजे होतं. ठीक आहे, हे सोळा, हे सोळा, सोळा बत्तीस आणि बारा बारा चोवीस. ठीक आहे, चार आणि दोन सहा, तीन आणि दोन पाच, छप्पन पाहिजे होतं, बावन्न आहे, छप्पन पाहिजे होतं. ठीक आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम आहे? ऑप्शन नंबर काय, ऑप्शन नंबर ठीक आहे, ठीक आहे, समोर जाऊ. बघा बेटा, आता क्वेश्चन चेंज झाले. आता इथून खूप लोकांना वेळ लागते बेटा. हा खूप सोपा क्वेश्चन आहे, खूप सोपे क्वेश्चन आहे, खूप सोपे क्वेश्चन आहे. ठीक आहे, जास्त कठीण क्वेश्चन नाही. काय म्हणतो बघा बेटा, एक आयत आहे, आयताची परिमिती किती दिली आहे? नव्वद. ठीक आहे, याची लांबी दिली आहे बेटा थ्री एक्स प्लस वन, याची रुंदी किती दिली आहे टू एक्स मायनस वन. तर त्याचे क्षेत्रफळ किती बघा बेटा, सगळ्यात पहिले काहीच करायचं नाही, हे नव्वद आहे, नव्वदच्या अर्धे करा, किती पंचेचाळीस, हे किती पंचेचाळीस केलं, हो सर केलं. आता परिमिती दिली आहे, काय दिली आहे परिमिती. तर परिमिती म्हणजे काय होते बाळांनो, परिमिती म्हणजे काय होते सर्वांची बेरीज. मी काय केली याची बेरीज, थ्री एक्स प्लस वन आणि plus two x minus one is equal to किती पंचेचाळीस. ठीक आहे, हा प्लस वन आणि मायनस वन गेला, तीन आणि दोन पाच एक्स is equal to किती पंचेचाळीस. तर एक्स ची व्हॅल्यू किती आली बाळांनो, नऊ आली, नऊ. तर नऊ त्रिक नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, म्हणजे लांबी किती आली अठ्ठावीस. त्याच्यात लांबी पण विचारते, नऊ दुने अठरा मायनस एक सतरा, म्हणजे रुंदी किती आली सतरा. आता तुम्हाला विचारत काय क्षेत्रफळ, काय विचारत आहे क्षेत्रफळ. क्षेत्रफळ काढण्यासाठी काय करू, अठ्ठावीस गुणाकारात सतरा, अठ्ठावीस गुणाकारात सतरा, तर किती ना बेटा फोर सेवन सिक्स सेंटीमीटर वर्ग. कळलं का? हे तुमचं पहिलं उत्तर. किती उत्तर आलं पहिलं. ठीक आहे, तर असे व्हिडिओ पुन्हा पहा बेटा, त्याच्या समोरच्या सिरीज मध्ये आपण पुन्हा भेटूया. ठीक आहे, तोपर्यंत <clears throat> जय हिंद.